पोलादपूर छत्रपती शिवाजीनगरमध्ये shivjayanti उत्साहात साजरी. पोलादपूर शहरातील छत्रपती शिवाजीनगर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने shivjayanti साजरी करण्यात आली. यावेळी परिसरातील तरुणांनी किल्ले प्रतापगड येथून भवानी ज्योत आणून कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिषेक करण्यात आला. तसेच शिवरायांची आरती करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी काढण्यात आली. महाराजांच्या पुतळ्यापासून सुरू झालेली ही पालखी मिरवणूक संपूर्ण गावातून वाद्यांच्या गजरात, पारंपरिक मराठी पोशाखात आणि भगवे झेंडे हातात घेऊन मोठ्या उत्साहात पार पडली. गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मिरवणुकीत सहभाग नोंदवला. कार्यक्रमाच्या शेवटी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवाजीनगर ग्रामस्थ मंडळ व महिला मंडळ यांच्या वतीने संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजनबद्ध आयोजन करण्यात आले होते. shivjayanti निमित्त आयोजित या कार्यक्रमामुळे परिसरात उत्साहाचे आणि अभिमानाचे वातावरण निर्माण झाले होते. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश पवारसह पल्लवी निकम, मी चोवीस तास, पोलादपूर.
विद्या मंदिर पोलादपूर आणि जनसेवा प्रतिष्ठान पोलादपूर या तिन्ही शाळांचे अतिशय सर्व विद्यार्थी अतिशय छान असं लेझिम पथक आपल्याला पाहायला मिळतंय. एक छान सोहळा श्री महाराजा शिवछत्रपती प्रतिष्ठान पोलादपूर व मैत्री ग्रुप पोलादपूर यांच्या विद्यमाने या ठिकाणी संपन्न होतोय.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.